आरोग्याच्या होत असलेल्या समस्यांमुळे आलेल्या तक्रारींची दखल घेत सभापती सुनील बैसाने यांनी नगरसेवक व मनपा अधिकारी यांच्या समवेत गांडूळ खत प्रकल्प व कंपोस्ट खत प्रकल्पाची पाहणी केली. या पाहणीत बायो मायनिंग प्रक्रियेच्या टेंडरची प्रक्रिया सुरू करण्यासाठी कचरा डेपो मोकळा करण्याची सूचना सभापती सुनील बैसाने यांनी यावेळी केली. या पाहणीत गांडूळ खत प्रकल्पावर विविध समस्या असल्याचे निदर्शनास आले. प्रकल्पातील सर्वच मशिनरी बंद अवस्थेत असून या ठिकाणी खत तयार होत नाही. परिणामी महापालिकेला आर्थिक लाभाला मुकावे लागत आहे. यासाठी हा प्रकल्प कार्यान्वित करणे गरजेचे असल्याने आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. सदर प्रकल्पावर येणाऱ्या कचरा गाड्यांची नोंद होत नसल्याने सभापती बैसाने यांनी या ठिकाणी पूर्णवेळ कर्मचारी उपस्थित राहण्याबाबत तसेच या ठिकाणी कचरा संकलन करणारी वॉटर ग्रेस कंपनी ही ओला कचरा व सुका कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यानुसार कचरा डेपोवर आणून टाकणे आवश्यक होते. परंतु कचरा गाड्या अशी कुठल्याही प्रकारची कार्यवाही करत नसल्याने सभापती यांनी संबंधितांनी तात्काळ यानुसार कार्यवाही करण्याबाबतही सूचना केल्यात. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस मध्ये आपल्या शहराचा नंबर केंद्रात अव्वल येण्यासाठी या सर्व प्रक्रियांसाठी जागा उपलब्ध करणे तसेच कचरा स्थलांतर करणे, नवीन मशिनरी आणून ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर कचरा तातडीने स्थलांतर करण्याबाबत तसेच कंपोस्ट खत डेपोवर बायो मायनिंग टेंडरची प्रक्रिया तात्काळ करण्याबाबत व कचरा डेपो मोकळा करणे आवश्यक असल्याने तशा सूचनाही सभापतींनी यावेळी केल्यात. याप्रसंगी नगरसेवक बंटीभाऊ मासुळे, नगरसेविका सौ भारतीताई माळी, मनपा उपायुक्त शांताराम गोसावी, मुख्य स्वच्छता निरीक्षक चंद्रकांत जाधव व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डेपो आणि गांडूळ खत प्रकल्पाबाबत अनेक नगरसेवक आणि नागरिकांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या की त्या ठिकाणी असलेला जो कचरा आहे त्या कचऱ्याची विल्हेवाट शास्त्रशुद्ध पद्धतीने होत नसल्या कारणामुळे कचऱ्याचे ढिगारे या ठिकाणी झालेले आहे आणि त्यावर रस्त्यावर येतात आणि नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून तो अपायकारक अशा पद्धतीने आल्या. त्याच्यानंतर मग मी माननीय उपायुक्त गोसावी साहेब यांच्याशी चर्चा केली की आपल्याला या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गांडूळ प्रकल्पाला जायचं आहे. त्याच्यानंतर चंद्रकांत जाधव आणि खास करून ह्या याबाबतच्या वेळोवेळी काही समितीच्यामध्ये आवाज उठवणारे बंटीभाऊ मासोळे आणि भारतीताई यांच्या खास करून या मागण्या होत्या आणि त्यानुसार त्यांनाही स सोबत घेऊन या ठिकाणी पाहणी केला असता आमच्या या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहे. गांडूळ कर प्रकल्प या ठिकाणी उभारल्या गेलेला आहे, परंतु तीन चार वर्षापासून इथं मशिनरी बंद अवस्थेत दिसत आहे आणि खऱ्या अर्थाने ओला कचरा आणि कोरडा कचरा याचं विवरण करून गांडूळ खत कशा पद्धतीने होईल आणि त्या सुका कचऱ्यापासून वेस्टेज झालेल्यापासून काय उपयोग आणण्यात येईल अशा पद्धतीचं हे गांडूळ खत प्रकल्पाचं नियोजन असतं. परंतु या ठिकाणी कुठल्याही त्या पद्धतीचं आम्हाला या ठिकाणी दिसलेलं नाही आणि ह्या जो कचरा या ठिकाणी ढिगारे आहे याची विल्हेवाट लागणं प्रथमतः गरजेचं आहे. ते ती जागा आज व्याप्ती झाल्यामुळे या ठिकाणच्या जागेमुळे अनेक अडचणी येणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या सर्व माननीय आयुक्त साहेबांच्या लक्षात आणून देऊन ह्या गोष्टी कराव्या लागणार आहे. परंतु ज्या पद्धतीने ओला कचरा आणि कोरडा कचऱ्याचं विवरण करून या ठिकाणी गांडूळ खत प्रकल्पाला सुरुवात झाली पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी दिसत नाही. म्हणून आता सविस्तर अहवाल करून माननीय आयुक्त साहेबांच्या या सर्व गोष्टी लक्षात आणून देणार आहे आणि हा प्रकल्प कशा अर्थाने चालू होईल आणि महानगरपालिकेचं उत्पन्नामध्ये वाढ होईल, महानगरपालिकेचं हित जपून आणि धुळेकर नागरिकांना आरोग्याला लाभदायक अशा पद्धतीचं आता वरखेडे ही जे Dhule महानगरपालिकेमध्ये आल्यामुळे त्या नागरिकांच्या आरोग्याची देखील आमची महानगरपालिकेची प्राथमिकता असेल. या सर्व गोष्टीचं लक्षात घेऊन डी पी आरनुसार ज्या ज्या काही आपल्याला सुखसुविधा आणि याच्यामध्ये सुधारणा करण्यात करावं लागणार आहे त्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहे. त्या पद्धतीचा अहवाल या आम्ही स्थायी समितीसमोर सुद्धा सादर करणार आहे.